आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील हुतात्मा बाबू गेणू यांच्या शहीद भूमी असलेल्या महाळुंगे पडवळ गावात भव्य बैलगाडा शर्यतीचे 3 दिवस आयोजन करण्यात आले होते. महाळुंगे पडवळ गावाच्या ग्रामदैवत यात्रेत 3 दिवसीय बैलगाडा यात्रेला 550 बैलगाड्यांसह बैलगाडा मालक शौकीनांचा उद्दंड प्रतिसाद मिळाला. यात्रेमध्ये स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. प्रत्येक बैलगाड्यास 4 मिनिटांचा टायमर लावून त्यापुढे वेळ गेल्यास बैलगाडा बक्षिसातून बाद धरला जात असल्याने शिस्त आणि वेळेत बैलगाडे धावताना पाहावयास मिळाले. टायमर लावण्याचं काम राजू शेठ आवटे तर सेकंद व घड्याळावर अक्षय सोलाट यांनी चोख काम बजावल्याने कौतुकास पात्र ठरले. आजच्या यात्रेचे विशेष आकर्षण फायनलचे मानकरी प्रसिद्ध बैलगाडा सम्राट राकेश खैरे नारायणगाव, प्रकाश बबन सैद 11.82 सेकंदवर बारी झाली. कैलासवासी आबाजी होनाजी हिले अवसरी बुद्रुक व पहिलवान जयेश सतीश पोखरकर गंगेवाडी यांचे शंभू व अंजीर हे बैल 11.91 सेकंद तर नितीन अण्णासाहेब पडवळ 12.04 सेकंदासह आकर्षण ठरले. दिनेश किशनराव लांडगे व मच्छिंद्र शेठ कराळे 11.32 सेकंदासह घाटाचा राजा ठरले. प्रथम क्रमांकात बाळासाहेब घेवारी, कैलासवासी पांडुरंग थोरात भक्ती, जगन्नाथ रामकृष्ण वाबळे, राजू शेठ आवटे, प्रवीण पांडुरंग थोरात, उज्ज्वलाताई मनसुख यांनी प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. यात्रा कमिटी अध्यक्ष अनिल पडवळ, अण्णासाहेब पडवळ, सचिन पडवळ, यादव चासकर, सोमनाथ पडवळ, नितीन पडवळ, दिनकर पडवळ, सुदाम पडवळ, विशाल आवटे, संजय आवटे, विशाल पडवळ, मोहन पडवळ, शंकर पडवळ यांनी यात्रेची चोख व्यवस्था पाहिली. अनाउन्सर म्हणून प्रसिद्ध प्रदीप भोर, नवनाथ वाळुंज, मधुकर जाधव, स्वप्नील टेमगिरे, राहुल भाईक, ऋषी देवडे, उमेश भापेकर यांनी आपल्या पहाडी आवाजात समालोचन करून बैलगाडा रसिकांची मने जिंकली. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
माझं नाव शाहीर सतीश भाऊ बाराजी पोखरकर, मुक्काम पोस्ट गंगेवाडी. आमचा गाडा शंभू बैलगाडा संघटना गंगेवाडी ह्या नावाने पळतो. तर आपली यात्रा बंद झाली होती, त्यावेळेस मी आमच्या चोरबाबा दैवत याला नवस केला होता. एक वर्ष 2 वर्ष बैल नाही राहिली, पण देवा तुझी यात्रा झाली तर माझ्या दावणीला दोन तरी नंदी ठेवील. तर मुलाचा वाढदिवस असतो आपला 30 तारखेला, त्याच दिवशी यात्रेच्या अगोदर बैल आणला. आता तिसरा वाढदिवस झालेला आहे. आणि शंभू बैलगाडा संघटना म्हणलं तर कांड्यावर भरपूर जागी आपण त्याला दिला, कुठं त्यांनी नाकारलं नाही. ज्याला नाकारलं पण शंभूने त्याला स्वतःहून स्वीकारलं. मग हिले सरपंचाची आणि आमची योगायोगाने गाठभेट झाली. काही वेळेस बाऱ्या लागायच्या पळायच्या, मी म्हणलं आम्हाला यात्रेला बैल द्या. त्यांनी सुद्धा आमचं ऐकलं. गंगेवाडीत पहिली बारी पडली कांड्यामुळे, दुसऱ्यांदा बैलांनी मालकासाठी पळाली आणि अत्यंत म्हणजे मन लावून पळाली, आमच्या डोळ्याची पारणं फिरली. आणि आज सुद्धा ते आमच्यासाठी पळाली. फक्त काल एक दिवस गेलाय, काल सुद्धा परवा दिवशी दोन वेळा पळाली, आज सुद्धा पळाली. असंच आयुष्यभर ते आमचं नाव काढते ना, आम्ही आहे तो त्याला इतका जीव लावणार मुलाच्या. धन्यवाद.
आता फायनलला पण भारी आहे.
हो, फायनलला भारी आहे ना, 2 नंबरला.
थोडं
या गावच्या यात्रेला अध्यक्ष अनिल शेठ पडवळ असतील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णासाहेब पडवळ, त्यानंतर सुदामराव पडवळ असतील, अक्षय सोलाट, त्याचप्रमाणे यादवराव चासकर, हे सगळे आता भरपूर सगळे आवटे मंडळी असतील, सगळे माझे मामा सासऱ्यांचं गाव, सर्वांचं मामाचं गाव असल्या कारणानं प्रत्येक वर्षी यात्रेला म्हणा, तुमचा मामांचा पोळा, तुमचे कुस्त्यांचा आखाडा, या प्रत्येक गोष्टीत मी नेहमीच अगत्यपूर्वक येत असते आणि मलाही बोलावलं जातं, कारण इथले नातेवाईक असल्या कारणानं या गावची यात्रा हा एक माझा आनंदाचा क्षण असतो. त्याचप्रमाणे आता हा जो बैलगाड्यांचा घाट कालपासून चालू झालाय, हा बैलगाडा शौकीन बैलगाडा मालकांचा आनंदाचा खेळ, त्यामध्ये मी व्यत्यय आणू इच्छित नाही. त्यामुळे हा तुमचा खेळ आनंदाने चालावा अशीच परंपरा वर्षानुवर्ष टिकून राहावी आणि आपला हा शेतकरी बांधवाचा बैलगाड्याच्या शर्यतीचा खेळ हा उत्तरोत्तर चालावा आणि सर्व बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक तसेच यात्रा कमिटी या मागवले गावचे सर्व ग्रामस्थ यांना या यात्रेच्या निमित्ताने मी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी आला, सगळ्यांना संबोधित केलं, अभिनंदन.
गटे राहणार पारगाव. आमच्या गाड्याचं नाव जयेश सतीश पोखरकर याचं नाव पळतो. आम्ही बैल 30 डिसेंबर 2022ला घेतला. 70 घाट आम्ही कांड्यावरती केले, त्याला बैल पुरला नाही, सरस व्हायचा बैल. जुकाटा ते घेतला, त्याला बैल पुरला नाही, पण योगायोगाने त्याला बैल लागला. अवसरीतला हिले सरपंचाचा बैल लागला, बारी व्हायला लागल्या आणि बैल आता सांगायचं झालं तर अतिशय आम्हाला सुद्धा आनंद होतो. मागे उड्या मारायला काही नाही, बारे बिडवतंय, आम्ही खुश आहे.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव शंभू.
आणि हिले सरपंचाच्या बैलाचं नाव?
अंजीर.
सहकारी 15 सेकंद.
16 second.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.